नमस्कार मैत्रिणींनो, Renuka's Nagpuri Tadkaमध्ये आपले स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. बघा, आज मी तुमच्यासाठी आमच्या शेतातले निघालेले करटुलं, जवळपास अर्धा किलो करटुलं निघाली होती, त्याची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हा एक रानभाजीचा प्रकार आहे. पावसाळ्यात डोंगर मा माथ्याच्या पायथ्याशी किंवा शेताच्या बांधावर याचे वेल, याचे कंद असतात. दरवर्षी आपोआप निघतात आणि भाज आपल्याला फळं मिळतात. हे या रानभाजीमध्ये करटुल्याच्या fibre, carbohydrates, vitamin A, vitamin B one, B two, B three, B five, B six, B nine, B twelve, vitamin C, vitamin D two आणि three, vitamin H, vitamin K, calcium, magnesium, potassium, sodium, copper, zinc इत्यादी पोषक तत्वे आढळतात. तसंच जर कोणाला हृदयरोग असेल किंवा पित्त असेल किंवा हाय ब्लड प्रेशर असेल, त्यांनी त्यांनासुद्धा या भाजी खाऊन खूप फायदा मिळतो. जसे वात पित्तापासून ही कंट्रोल होते, इम्युनिटी वाढवते. जर स्किनचा काही प्रॉब्लेम असेल कोणाला, त्वचा संबंधी काही असेल तर ते सुद्धा दूर होते, ब्लड शुगर कंट्रोल होते. तर अशी ही भाजी अतिशय उत्तम आणि ही पावसाळ्यात सर्वांनी खायलाच पाहिजे. बघा किती छान दिसते ना, आपण बघूया ती कशी करायची. तर आपण याप्रमाणे आता याला चिरून घेऊया. जरा थोडं हार्ड असतं आतून. काही काटवलांमध्ये या बिया खूप कडक असतात. या बिया खाल्ल्या त्या पण अतिशय अतिशय फायदेशीर असतात. पण जर आवडत नसतील, जर बिया फारच कडक असतील तर या काढून घ्याव्यात. आणि याचे छान असे लांब लांब चिरून फोडी करून घ्याव्यात. याच्या बिया पण भाजीमध्ये छान लागतात. यांनी या बियांमधून फायबर मिळतं आपल्याला आणि पोट साफ होण्यास मदत होते. त्या बिया खायला पाहिजे, पण नसेल खायच्या तर काही हरकत नाही. याला अशा लांब लांब चिरून घ्यायच्या आहेत.
जसं हे छोटं आहे, ह्याच्यामध्ये बी अगदीच कोवळं असेल तर ते राहू द्यायचं, ते नाही काढायचं. काही जण एकदमच अगदी सगळं साफ करून फक्त त्याचे बाहेरचे टरफलं घेतात, तसं न करता त्याचा गर आणि कोवळ्या करटुलांच्या बियासुद्धा खाव्यात. तर ही भाजी अशी छान लांब लांब फोडींमध्ये अशी चिरून घ्यावी. अगदी आपल्या बाकी भाज्यांसारख्याच साधी भाजी असते याची. तर आपण आता हे लांब लांब छान चिरून घेतलेले आहेत आणि मी गरासहित घेतलेले आहे. फक्त याची अशी टरफल नाही घेतली, ही टरफल फक्त जे कडक बिया आहेत त्याचेच आहे, त्या कडक बिया काढून घेतल्या आहे. पण तशा आमच्याकडे कडक बियासुद्धा खाताना छान कुटूर कुटूर छान वाटतात म्हणून त्या आवडतात, पण मी जास्तच कडकवाल्याच काढल्या, बाकी सगळ्या बिया मी तशाच ठेवलेल्या आहेत. त्यात आपल्याला लागणार लागेल आता फोडणीसाठी ते साहित्य आहे. थोडा हिंग, दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत लांब लांब, एक मीडियम साईजचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे बारीक, हे जिरे आणि मोहरी एकत्रच आहेत थोडी, आणि हे चार पाच लाल मिरची वाळलेली ती चिरून घेतलेली आहे. हिरवं लाल छान दिसतं म्हणून मी लाल वाळलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट आणि हळद आपल्या स्वादाप्रमाणे. तर आता आपण फोडणीला सुरुवात करूया. तर आपण आता ही भाजी फोडणीला सुरुवात करतोय. पहिल्यांदा जिरे मोहरी घातलेली, ते तडतडले की थोडे हिंग घातले. ही रानभाजी आहे, पचायला थोडी जड असते, थोडं हिंग घालायचं. त्यात हा दोन लांब चिरलेला कांदा घातलेला आहे. याला थोडासा तांबूस लाल होईपर्यंत भाजू द्यायचा आहे. तर आता हा आपला कांदा शिजत आलेला आहे. लालसर कांदा झाला की भाजीला एक वेगळीच चव येते छान. त्यात आपण आता ही मिरची घालूया. ही लाल वाळलेली मिरची असल्यामुळे मी जरा वेळेवर घातली कांदा शिजल्यावर. हिरवी असली तर कांदा शिजायच्या आधीच हिरवी मिरची शिजवून घ्यावी, ती पांढरी होईपर्यंत. त्याचा तिखटपणा थोडासा कमी होतो, तोंडात आली तरी तिखट लागत नाही.
आता हा शिजत आलेला आहे कांदा आपला. त्यात थोडा हाफ टीस्पून मी हळद घातलेली. त्यानंतर एक टीस्पून जवळपास अद्रक लसूण पेस्ट घातली आहे. मगाशी तुम्हाला दाखवायला विसरली, पण माझ्याकडे होती म्हणून मी टाकते आहे. नाही टाकली तरी ही भाजी तशी ऑलरेडी खूप टेस्टी लागते. माझ्याकडे असल्यामुळे मी अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे. त्यात दोन टीस्पून मी मिरची पावडर तिखट घातलेला आहे. हे थोडं शिजत आलंय दोन मिनटं की यात हा चिरलेला टोमॅटो घालायचा आहे एक, आणि आता या टोमॅटोला छान शिजू द्यायचं आहे. ही भाजी अतिशय टेस्टी लागते. शिवाय मी सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये भरपूर विटॅमिन्स, प्रोटीन्स, फायबर आहे, त्यामुळे ही भाजी खाणं अतिशय आवश्यक आहे. तुम्ही पण ही भाजी जरूर खावी करून. आणि ती आता पावसाळ्यातच मिळते, इतर वेळी नाही मिळत. इतर वेळी मग ती प्रक्रिया करून ते मोठे करटुले ते मिळतात. तर त्या मोठ्या करटुल्यांची भाजी इतकी छान नाही लागत जितकी ही छोटे करटुले लागतात. आता मी हे ॲत फोडणीमध्ये करटुले ॲड केलेले आहेत आणि याला छान परतायचं आहे. एक जीव परतवून झालं की याला आपल्याला मंद आचेवरच शिजवायचे आहे. फ्लेम हाय करायचीच नाही. याच्यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे. मी हे लालवाला मीठ वापरते, जे की ज्याला शेंबे मीठ म्हणतात किंवा उपवासाला खाण्यासाठी जे वापरतात ते मीठ वापरते. साधं पांढरं मीठ वापरत नाहीच. हे शेंबे मीठ जेवणाला खाण्याला छान असतं. हे थोडंसं घालायचं हवं थोडंसं याचा कडवट स्वाद असतो, जर कोणाला वाटलं तर त्यांनी साखर घालावी चिमूटभर, किंवा नाही घातली तरी याची भाजी छानच लागते. तर हिला आता आपण मंद आचेवर दहा मिनिटं शिजवूया. यात पाणी घालायची गरज नाही, ह्याचंच पाणी याला थोडं सुटतं आणि ते ती तेलातच ती भाजी छान होऊ द्यावी. मीठ साखरेचंही पाणी सुटतं थोडंसं, मिठाचं पाणी सुटलं की ती भाजी आपोआप मुरते. तर हिला आपण आता जरा झाकून ठेवूया, मध्ये मध्ये हलवून बघू, पण दहा मिनिटात ही भाजी शिजून जाते. ही भाजी आपली दहा मिनिटात झालेली आहे मंद आचेवर. आता ही शिजून तयार आहे. ही बघा अशी तुटल्या जाते, म्हणजे ही शिजून तयार आहे. यात आता आपल्याला हे नारळ थोडंसं मी खोवून ठेवलेलं आहे, हे मी चवीसाठी म्हणून घालते आहे, खूप जरुरी नाही आहे, ज्यांच्याकडे असलं त्यांनी घालावं, नाही तर नाही, पण ह्याची गरज पण नाही आहे विशेष, पण मला आवडतं म्हणून मी घातलेलं आहे. छान वाटतं. कोणी याच्यामध्ये दाण्याचा शेंगदाण्याचा कूट पण घालतात, कोणी खोबरं घालतं, कोणी मुगाची डाळ भिजत घालून पण घाल करतात, जसं कारल्यामध्ये घालतात तसं. वेगवेगळ्या प्रकारे ही भाजी करता येते. मी नारळाचा किस करून घालते आणि छान असं त्याच्यावर सांबार पेरते. बघा किती छान दिसते ही भाजी, दिसते पण छान आणि लागते पण एकदम टेस्टी, अतिशय चविष्ट. तर मैत्रिणींनो, ही भाजी फटाफट तुम्ही पण करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून पण पटकन सांगा आणि असेच माझ्या चॅनलशी जुळून राहा. धन्यवाद. जर तुम्हाला रेणुका नागपुरी तडक्याचे प्रॉडक्ट्स, लोणचे प्रकार जर कुठलेही हवे असेल तर nine nine seven zero four three double four double थ्रीवर phone करा. धन्यवाद.